आहोत. इथं हा फोर टक्स ब्लाऊज शिलाई करून झालेला आहे. हे शोल्डरला शोल्डर असं जोडून घ्यायचं, हे अंतर बरोबर आहे का? तर बघा, ही तिची पट्टी वाढली असते, त्यामुळे ती पुढे ठेवायची आहे ना, याच्या पुढे आपण टेप ठेवायचा आहे. म्हणजे मी असं मॅच झालेलं आहे, कुठेही कमी जास्त नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आपण आता मागे दोन लाईव्ह सेशन घेतले, त्यामध्ये बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला ब्लाऊजची fitting करता येत नाही किंवा ती fitting करताना चुकते, तर त्याचा एक व्हिडिओ अपलोड करा. तर आजचा हा व्हिडिओ सेपरेट फक्त ब्लाऊजच्या फिटिंगवरच आहे की जेणेकरून ब्लाऊजची fitting नेमकी कशी केली गेली पाहिजे किंवा नेमक्या तुम्ही काय चुका करतात की त्या चुका तुम्ही करायला नको, त्या संबंधीच्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत की जेणेकरून तुमची ब्लाऊजची fitting अगदी परफेक्ट येईल आणि परत आहे ना म्हणजे मोजायची सुद्धा गरज पडणार नाही. अशा काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी इथे सांगितलेल्या आहेत, ते सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, katori blouse शिलाई करत असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कटोरीचं माप किती घ्यावं किंवा हेवी साईज आली तर मग कटिंग करायला भीती वाटते किंवा शोल्डर उतरणे, आर्महोलमध्ये चून येणे, असे काही बऱ्याच मैत्रिणींना प्रॉब्लेम असतात. तर त्यावर सोल्युशन म्हणजे आपल्याकडे अठ्ठावीस साईज पासून तर पन्नास साईजचे तयार कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकतात, म्हणजे ते तुम्हाला घरपोच मिळतील.
बघा इथं हा फोर टक्स ब्लाऊज आपला शिलाई करून झालेला आहे. छान असं इथं पफ क्रिएशन आलेलं आहे. इथं शोल्डरही जोडून घेतलं आणि आपण इथे फक्त fitting बघणार आहोत. हा पुढील भाग आहे आणि याचा मागील भागही बघा अगदी फिनिशिंगमध्ये आहे. पा मागील गळा, टक्स किंवा गळ्याची गोलाई वगैरे. त्यानंतर ह्या बाजूला आपण बाही जोडणार आहोत, पण त्याआधी काय करायचं आहे, आपल्याला चेकिंग टाईम करायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप्स आहे. fitting करत असताना आपण काय करायचं, शोल्डरला शोल्डर जोडलं, तिथं मी पिन लावली. त्यानंतर हा जो ज्या बाजूला आपण हुक जोडतो ती ती साईड घेतलेली आहे पुढची आणि तिथंसुद्धा मी पिन लावून घेतल्या आणि आर्महोलच्या साईडला सुद्धा चेक केलं की कुठे कमी जास्त आहे का, तर मागील भाग पुढील भाग खोल अगदी व्यवस्थित आलेला आहे. आणि त्यानंतर इथं पिन लावून घ्यायच्या आहेत. हे बघा साईडचं अंतरही मी चेक केलं, ते सुद्धा बरोबर आलेलं आहे. आता दुसरी गोष्ट, ही जी आयची पट्टी आहे ना ती वाढीव असते, ती मी पुढच्या बाजूला ठेवली आणि त्यानंतर पिन लावली. ही सर्वात महत्त्वाची दोन नंबरची टिप्स. त्यानंतर इथं चेक केलं, आर्महोलच्या साईडलाही व्यवस्थित कापड आलेलं आहे आणि बघा हाताच्या साहाय्याने असं मी व्यवस्थित चेक करून घेतलं, कुठेही चून घुड्या वगैरे नाही आणि ॲक्युरेट असं हे सर्व बाजूंचं अंतर आलेलं आहे, म्हणजे कापड आलेले आहेत. हे एक्स्ट्रा धागे होते ते एवढे मी कट केले. आणि बघा हे माप एवढं ॲक्युरेट कसं येतं, तर जेव्हा आपण शिलाईच्या वेळेला शिलाई करत असतो तर सर्व बाजूने जर का शिलाई सेम घेतली तर त्यामुळे कुठेही कापड आपल्याला कमी जास्त होत नाही. आणि सर्वात महत्त्वाची ट्रिक बघा, fitting ही का चुकते, ही जी आईची पट्टी असते ना ही वाढीव असते आणि बरेच जण हीच चूक करतात की हे आईची पट्टी फिटिंगमध्ये मोजत असतात, त्यामुळे fitting ही चुकत असते. त्यामुळे आईची पट्टी ही वाढीवच घ्यायची, ती fitting करताना मोजायची नसते. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची टिप्स fitting संबंधीची बाहीची चेकिंग. बाहीची चेकिंग ही करून घ्यायची. दोन्ही बाही इथं चेक केल्या, कुठेही कापड कमी जास्त नाही. आणि त्याप्रमाणे हे झाल्यानंतर आता आपण बाही जोडून घेऊया. आता बाही पुढील भाग हा पुढच्या बाजूला ठेवायचा आणि पाठीमागचा भाग मागच्या बाजूला, आणि त्यानंतर बरोबर बाही अशी वरच्या बाजूला घ्यायची. हवं तर आपण यांना काय करायचं, अंदाज घेऊन घ्यायचा, ही बरोबर येते का. इथं बाहीचा जो मध्य आहे त्याचं आणि शोल्डरचं मी मार्किंग केलं आणि आता इथं अंदाज घेऊन घेते की ही बाही आपल्याला व्यवस्थित येणार आहे का. तर इथं बघा एक रेषे एवढं अंतर आलेलं आहे, म्हणजे गॅप झाला आहे, पण चालतो तेवढा फरक पडला तरी पण ही बाही आपल्याला परफेक्टच बसणार आहे. तर आता मी ती बाही इथं शिवून घेत आहे. पुढील भाग बरोबर पुढच्या बाजूला ठेवला आणि पाठीमागचा भाग पाठीमागच्या भागाला, परंतु मी बाही कुठेही खेचली नाही. हे बघा अशा पद्धतीने बाहीची आपली पूर्णपणे शिलाई झालेली आहे आणि सेम ह्याच पद्धतीने मी आता दुसऱ्या बाजूची सुद्धा बाहीची शिलाई करून घेते. शिलाई करत असताना फक्त मी स्पीड वाढवलेला आहे, बाकी अगदी नॉर्मल हळूहळू तुम्हाला बाही शिलाई करायची आहे. ह्या आपल्या दोनही बाही इथं शिलाई करून झाल्या आहे. बघा तुम्हाला फिनिशिंग दाखवते, छान अशी ही फिनिशिंग आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे चार नंबरची टिप्स. आता बघा मी काय केलं, आर्महोलची जी गोलाई आहे ना तिथं मध्यातून बरोबर दोनही भाग मी एकमेकांवर ठेवून घेतले अशा पद्धतीने, आणि म्हणजे फिटिंगची जी शिलाई आहे ना ती मध्यातून द्यायला सुरुवात केली. हे बघा तुम्ही आता बघितलं असेल, इथं मी शिलाई दिली आणि हा जो बाहीचा तिथं जो एक्स्ट्रा थोडंसं कापड दिसलं ते मी कट करून घेतलं. आणि इथं बघा बाही अजून मी शिलाई केलेली नाही आहे. तर आता काय केलं, बाहीची शिलाई करताना सुद्धा मी मध्यातूनच सुरुवात केलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची चार नंबरची टिप्स आहे की fitting करत असताना जर तुमचं आर्महोलमधलं अंतर मागे पुढे होत असेल तर काय करायचं, fitting करताना आपण मध्यातूनच शिलाईला सुरुवात करायची आहे, बरोबर. तर आता आपण हे लॉक सिस्टमचं शिलाई करणार आहोत, तर आतल्या बाजूने सुद्धा आपण एक शिलाई देणार आहोत आणि त्याची सुरुवात सुद्धा मी मध्यातूनच केलेली आहे. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे.
ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या आणि तुम्ही सुद्धा फॉलो करून बघा. म्हणजे त्यामुळे काय होतं ना की आर्महोलमधला जो बाही आणि खालची बॉडीचा जो आपला पार्ट असतो ना, तर तिथलं अंतर हे अजिबात इकडे तिकडे होत नाही, अगदी सरळ एका रेषेत येत असतं. आता बघा सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा आपण fitting करून घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा मी काय केलं, मध्यातूनच fitting ला सुरुवात करणार आहे आणि पहिल्या वेळेला इथं बाहीच्या बाजूने शिलाई केलं, त्यानंतर आता खालच्या बाजूने हे बघा हे आपलं ओपन आहे, पण आता याचीही शिलाईची सुरुवात मी मध्यातूनच करणार आहे. आणि मी हे मुद्दाम दोनही बाजूंचं दाखवलं म्हणजे जेणेकरून ते तुमचं लक्षात येईल, कारण हा जो व्हिडिओ आहे ना हा फक्त fitting वरच आहे. म्हणजे मला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई fitting आमची चुकते, तर ब्लाऊजची fitting एक्झॅक्टली कशी केली गेली पाहिजे, त्या संदर्भातलाच हा व्हिडिओ आहे. आता बघा आतील बाजूने पण आपण शिलाई देणार आहोत, ती सुद्धा मध्यातूनच द्यायची आहे. आता आपण fitting बघूया. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, टेप घ्यायचा बरोबर, आणि ही जी पट्टी आहे ही काय आहे, आयची पट्टी आहे, ही एक्स्ट्रा आहे त्यामुळे ती सोडून दिली आणि त्यानंतर मी टेप ठेवलेला आहे. आणि टेप बघा कुठेही खेचायचा नाही, असं चिपकवून ब्लाऊजला आपल्याला ठेवायचा आहे. आणि मी असं माझ्या बोटांच्या आणि त्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून घेत आहे, म्हणजे त्याच्यात झोल यायला नको, गुडी यायला नको. आणि साडेतीस इंचाचं कंबर आहे म्हणून साडेतीस इंचावर इथं एक मार्किंग करून घेतलं. आणि जे मार्किंग आहे ना, आता एवढं अंतर आपलं एक्स्ट्रा आहे बरोबर, तर आता या मार्किंगच्या पुढे किती अंतर आहे ते आपण टेपच्या साहाय्याने मोजून घेऊया. तर ते अंतर आलेलं आहे सव्वा सहा इंच, म्हणजे सहा इंचाला दोन रेषा जास्त. तर आता आपल्याला याचा चार भाग करायचे आहेत, तर ते आता करत बसण्यापेक्षा काय करायचं, टेपचे चार फोल्ड करून घ्यायचे. हे झाले दोन फोल्ड आणि हे झाले चार फोल्ड, आणि त्यापैकी एक फोल्ड जेवढा येतो ना, जेवढं माप तेवढं आता आपण fitting ला घेणार आहोत. तर ते आलेलं आहे आपलं दीड इंच, म्हणजे दीड इंचाच्या पुढे थोडंसं आपण घेऊ शकतो, कारण पुढे दोन रेषा होत्या. तर आता हे माप नेमकं घ्यायचं कुठून, आपण जी इथं शिलाई दिलेली आहे ना, म्हणजे मी मार्किंग केलेलं आहे बघा, त्याच्या पुढे मी दीड इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि त्यानंतर पट्टीपासून इथं नऊ इंचावर मार्किंग करून घेतलं, कारण हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि त्याचा चौथा भाग केला तर तो नऊ इंच येतो. आणि इथं दंडघेराचं जे काही माप असेल त्यावर मी इथं मार्किंग करून घेतलं. आणि बघा आता हे आपण असं हे मार्किंग करून घेतलं किंवा एक रेषा ड्रॉ केली तरीसुद्धा चालेल. आणि इथं आपण आता शिलाई देणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपलं पुढच्या बाजूचं दीड इंच आणि मागच्या बाजूचं दीड इंच असं तीन इंच अंतर आता आपलं इथं कमी होणार आहे. आणि टोटल आपलं अंतर किती जास्त होतं, सहा इंच जास्त होतं.
आता बघा इथे शिलाई करत असताना दाबच्या खाली इथं कापड ठेवलेलं आहे, कापड पुढच्या बाजूला घेतलं, पुन्हा मी मागे गेली आणि पुन्हा सुरू केलं. कमरेच्या बाजूला शिलाई लॉक करणे ही पाच नंबरची आपली टीप आहे. म्हणजे इथं शिलाई सुरुवात केली आणि शिलाई करत असताना बघा हाताच्या साहाय्याने असं कुठेही चून किंवा गुडी यायला नको. इथे बऱ्याच वेळेला काय होतं ना, चून येऊन जाते, त्यामुळे आपलं म्हणजे माप आहे ना चुकत असतं. ही सुद्धा काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आर्महोलच्या गोलाईच्या तिथे बरोबर आपली शिलाई आली पाहिजे, म्हणजे मॅच झाली आहे का ते पण चेक करायचं. आणि बघा दंडघेराजवळ आपली शिलाई अगदी परफेक्ट आलेली आहे, कुठेही कमी जास्त असं झालं नाही आहे. तर असं का होतं, कारण आपण आधी चेक केलं होतं. म्हणजे जी आपली सगळ्यात पहिली टिप्स होती ना, म्हणजे चेक करून घ्यायचं किंवा बाही पण चेक करून घ्यायची, अशी चेक केलेलं असलं ना तर मग fitting अगदी व्यवस्थित येत असते. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने फिटिंगच्या टिप्स वापरून ब्लाऊजची fitting करत जा, तुम्हालाही कुठेही काहीच अडचण येणार नाही. आणि सेम ह्याच पद्धतीने पुढच्या बाजूला आपल्याला तीन शिलाई द्यायच्या असतात. म्हणजे कस्टमरला ब्लाऊज जर समजा त्यांची तब्येत कमी जास्त झाली तर मग त्यांना तो उसवता येतो, त्यामुळे आपण इथं कंपल्सरी तीन शिलाई ह्या द्यायच्याच असतात, एक दाब एवढ्या अंतरावर. हे बघा इथं डार्क कलर असल्यामुळे कदाचित तुम्हाला दिसणार नाही. आणि इथं बघा हे जे तीनही धागे एक्स्ट्रा आहेत ते सुद्धा कट करून घ्यायचे. इथे तुम्हाला बाहेरील बाजूने शिलाई दाखवते, बघा किती छान फिनिशिंगमध्ये आलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूची fitting करून घेऊया. इथे कमरेचा चौथा भाग घेतला आणि छातीचा चौथा भाग केला. पण छातीचा चौथा भाग मोजताना मी काय केलेलं आहे, आयचे पट्टी ही वाढीव आहे म्हणून ते सोडून दिलं आणि त्यानंतर टेप ठेवला आणि मग मी नऊ इंचावर मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर दंडघेराचं मार्किंग करून घेतलं आणि आता बघा हे तीनही पॉईंट आपण इथं जोडून घेऊया. म्हणजे एक मार्किंग करून अशी सरळ रेषा ड्रॉ केली तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुम्हाला जास्त प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट शिलाई दिली तरीसुद्धा चालते. अगदी जे मार्किंग केलेलं आहे ना त्या रेषेवरूनच आता इथं शिलाई करून घेत आहे. आणि बघा शिलाई करत असताना सुरुवातीला आणि शेवटीसुद्धा आपल्याला लॉक करायची आहे शिलाई, त्यामुळे काय होतं की म्हणजे उसवली जात नाही टीप. आणि त्याच्याच बाजूने बघा दुसरी आणि तिसरी अशा तीन शिलाईच्या आपल्याला शिलाई देऊन द्यायच्या आहेत आणि जे एक्स्ट्रा धागे आहेत ते कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने ही आपली संपूर्ण शिलाई झालेली आहे आणि तुम्हाला फायनल लुक दाखवते. आणि बाहेरील बाजूने जर तुम्ही बघणार तर आर्महोलच्या तेथील जी गोलाईची शिलाई येते ना त्या अगदी परफेक्ट अशा मॅच झालेल्या आहेत, कुठेही कमी जास्त नाही. किंवा कमरेच्या बाजूला सुद्धा आपलं कापड अगदी व्यवस्थित आलेलं आहे, कुठेही कमी जास्त नाही. बाहीच्या साईडला सुद्धा आपल्याला कमी जास्त झालेलं नाही. blouse fitting संबंधीच्या या पाच टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा ब्लाऊजची fitting अशी अगदी एका सरळ रेषेत येणार आहे आणि परफेक्ट अशी येईल. ह्या टिप्स तुम्ही नक्कीच वापरून बघा, स्वतः अनुभव घेऊन बघा ह्या गोष्टीचा आणि मला कमेंट करून तसं नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.